नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावाला श्रींची मूर्ती 11,000 व बागडेबाबा पुरस्कार देऊन गौरविणार. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या विचाराचा सामाजिक वारसा जपणारे चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी यावर्षीपासून जत व मंगळवेढा तालुक्यात एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गावांना श्रीची मोफत मूर्ती, रोख 11,000 व श्री संत सयाजी बागडेबाबा सन्मान पुरस्कार 2024 देऊन गौरव करण्यात येणार आहे. एक गाव एक गणपती बरोबरच विशेष उपक्रम राबवणाऱ्या गावाला विशेष पुरस्कार देण्यात येणार असल्याचे तुकाराम बाबा यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी मानव मित्र संघटनेचे रामदास भोसले, जयदीप मोरे, पिंटू मोरे, विशाल राठोड उपस्थित होते. जत मंगळवेढा असो की सांगली, कोल्हापूर, रायगड, जेव्हा जेव्हा दुष्काळ, महापूर, कोरोनासह नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा तेव्हा मदत नव्हे तर कर्तव्य मानत श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे निस्वार्थपणे मदतीचा हात दिला असल्याचे सांगून तुकाराम बाबा महाराज म्हणाले, गावात एकोपा सलोखा वाढावा हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त 2010 पासून हबप तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राबवणाऱ्या गावासाठी श्रीच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला. मंगळवेढानंतर 2019 पासून जत तालुक्यात एक गाव एक गणपती राबवणाऱ्या गावांना श्रीची मोफत मूर्ती भेट देण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला. मागील 14 वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. मागील वर्षी पावसाने दडी दिल्याने जत तालुक्यात भयावह दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. अनावश्यक खर्च टाळून गावांनी एक गाव एक गणपती बसवावा यासाठी आमचा हा उपक्रम असल्याचे सांगून तुकाराम बाबा महाराज म्हणाले, यावर्षी या उपक्रमात बदल करण्यात आला आहे. एक गाव एक गणपती मोहीम राबवणाऱ्या गणेश मंडळाला श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेकडे येत्या 30 ऑगस्टपर्यंत नाव नोंदणी करायची आहे. ज्या गावाची नाव नोंदणी होईल त्याच गावाला श्रीची मूर्ती मोफत देण्यात येणार आहे. नाव नोंदणी झाल्यानंतर त्या गावची पाहणी श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या गणेश कमिटीकडून करण्यात येईल. ज्या गावांनी 100% हा उपक्रम राबविला आहे त्यांना रोख 11,000 रुपये श्री संत सयाजी बागडेबाबा सन्मान पुरस्कार 2024 देण्यात येणार आहे. एक गाव एक गणपतीबरोबरच विशेष कार्यक्रम राबवण्यात गावाला विशेष पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे.
आज श्री संत बागडे मानवमैत्री संघटनेच्या माध्यमातून गेले 2010 पासून ते आतापर्यंतच्या कालावधीमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम आम्ही राबवतोय आणि त्याच अनुषंगाने 2024 मध्ये देखील हाच उपक्रम आम्ही राबवतोय. माझी प्रत्येकांना विनंती आहे की एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे, दुष्काळाचा पार्श्वभूमी बघितला तर जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना संपलेला आहे, तरी देखील जत तालुक्यातल्या पूर्व भागामध्ये अजून देखील 40हून अधिक टँकर ह्या भागामध्ये चालू आहेत. तर माझी सर्व मंडळांना विनंती आहे की जत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हीच परिस्थिती निर्माण आहे. फक्त थोडाफार पाऊस पडतोय, फक्त पिकं जिवंत आहेत, पण वड्याला मात्र एकाही वड्याला पूर परिस्थिती किंवा वड्याला पाणी आले अशी काही परिस्थिती ह्या तालुक्यातली निर्माण झालेली नाही. पण माझी सर्व मंडळांना विनंती आहे की एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवणाऱ्या प्रत्येक गावाला किंवा गावामध्ये प्रत्येकाने जर हे संकल्पना राबवली तर त्या गावांना श्रीची मूर्ती आम्ही भेट देणार आहोत. आणि हे उपक्रम 2010 पासून जे आतापर्यंत 1200हून अधिक गणपतीची गणेश मूर्ती आम्ही आतापर्यंत देत आलो. प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही तो उपक्रम राबवतोय. दिनांक 2 तारखेला 2/9/2024 पर्यंत आपली नाव नोंदणी करावी. त्याचबरोबर प्रत्येक मंडळांना ह्यावेळेस आपण 51,000 टी शर्टचा संकल्प करतोय की ज्या मंडळामध्ये गणपती मूर्ती स्थापन करणाऱ्या त्या मंडळातल्या मुलांनी सदस्यपद या ठिकाणी नाव नोंद करावं आणि त्या मुलांनी ज्यांचं मंडळाचं नाव नोंद होते त्या मुलांना देखील आपण त्यांनी साईज दिली त्या अनुषंगाने आपण त्या मंडळांना टी शर्टची उपलब्ध पण ह्यावेळेस आम्ही करत आहोत. तर माझा सर्वांना विनंती आहे की दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर ह्या सर्वांनी विचार करून अनावश्यक खर्च किंवा बाकीच्या गोष्टी टाळून एक समाज उपयुक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो अशा पद्धतीचा उपक्रम प्रत्येक मंडळीने राबवावा. त्यासाठी एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं एवढीच मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.